नमस्कार. आज आपल्या चॅनलवर ठाणे पालघर मधील सर्वात लोकप्रिय व्यक्ती, गोरगरिबांचा कैवारी व मसीहा, ज्याने हजारो आरोग्य शिबिर घेऊन लाखो रुपयांचा खर्च करून रुग्णांना मोफत उपचार करून व शिक्षण क्षेत्रात अनेक मुलांना मोफत शिक्षणासोबत ते I S officer बनवण्यापर्यंत मोठा सिंहाचा वाटा आहे, असे गोरगरीब जनतेचा आधारवड बनलेले, महिलांना सन्मान देण्यापासून तर कर्तृत्ववान बनवण्यापर्यंत ज्यांनी विडा उचलला आहे, असे जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक श्री निलेश भगवान सांबरे यांची दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विशेष मुलाखत आपल्या समोर सादर करीत आहोत. तत्पूर्वी आज आमचे हे चॅनल सबसे तेज व सबसे बात गावखेड्यांपासून तर शहरापर्यंतच्या बातम्या पाहण्याकरिता Palghar News Network या यूट्यूबवर सबस्क्राईब करा व लाईक करा, बातम्या पहा. नमस्कार, पालघर न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक व गोरगरिबांचे मसीहा निलेशजी सांबरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. नमस्कार निलेशजी, आपलं पालघर न्यूज नेटवर्कमध्ये हार्दिक स्वागत आहे. आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. मला काही आपल्या लोकसभा भिवंडी पालघर या संदर्भात चर्चा करायची आहे. आपण लोकसभेचं उमेदवारी घेणार होते का नाही?
मी दोन वर्षापूर्वी डिक्लेअर केलं होतं का जोपर्यंत आम्ही सशक्त होत नाही तोपर्यंत कुठलीही निवडणूक लढवणार नाही.
अच्छा, म्हणजे तुम्ही निवडणूक सध्या न लढवण्याचं ठरवलं होतं.
नक्कीच का जोपर्यंत आपल्या आम्ही जे शैक्षणिक कार्य करतोय त्या शैक्षणिक कार्यामध्ये आपल्या दोन्ही जिल्ह्यातून एक दोन दोन जिल्हाधिकारी I A S I P S officer होत नाही, किमान दहा M P S C officer होत नाही, तोपर्यंत आम्ही कुठलीही निवडणूक लढवणार नाही.
आपण भविष्यामध्ये निवडणूक लढवणार आहात का? कारण अनेक कार्यकर्त्यांची कार्यकर्त्यांची इच्छा आहे की आपण निवडणूक लढवावी आणि या भागात काहीतरी आपण विकासाची कामं करावी.
आपल्या संस्थेचे, जिजाऊ संस्थेचे तलासरीच्या म्हणजे गुजरातच्या बॉर्डरपासून गोव्याच्या सीमेपर्यंत ग्रामीण भागामध्ये जागोजागी आपल्या संस्थाच्या शैक्ष शैक्षणिक संस्थेच्या library, M P S C U P S C स्पर्धा परीक्षा वाचनालय व आरोग्य शिबिरं. कारण आपलं स्वप्नच आहे का कोकण आज महाराष्ट्रामध्ये कोकणाकडे आरोग्य व शैक्षणिक व्यवस्थेकडे लक्ष द्यायला कोणालाच वेळ नाही. अशा परिस्थितीमध्ये आपण या कोकणाचे एक सुपुत्र आहोत आणि सुपुत्र असल्याने आपली नैतिक जबाबदारी का आपल्याकडे आलेल्या व्यवसायातून आलेल्या दोन पैशातून दोन पैसे समाजातील गोरगरिबांच्या शिक्षणासाठी व आरोग्यासाठी खर्च झाले पाहिजेत. जेव्हा आम्ही गोव्याच्या बॉर्डरपर्यंत आपले M P S C U P S C library पोहोचेल गावोगावी, त्यावेळेस नक्कीच आम्ही राजकीय निवडणूक लढवण्यासाठी तयारी असेल.
जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था ही सामाजिक समाजामध्ये गोरगरिबांसाठी एक मोठं वटवृक्ष बनलं आहे. ही स्थापना करण्याचं मुख्य कारण काय?
मुख्य कारण हेच आहे की मुंबईपासून साठ सत्तर किलोमीटरवरती आपण आहोत आणि अशा परिस्थितीमध्ये आपले बांधव उपचाराशिवाय तडफडून मरतायत हे आपण समोर बघतोय की ज्या ज्या विद्यार्थ्यांकडे आपल्याकडे काय माहिती आहे, जास्तीत जास्त मुलगी झाली तर नर्स किंवा डी एड होऊन शिक्षिका झाली पाहिजे, मुलगा असला तर पोलीस किंवा बी एड होऊन मास्तर झाला पाहिजे, शिक्षक झाला पाहिजे. याच्या पलीकडे आपल्याला काय माहिती आहे? याच्या पलीकडे खूप मोठा, उद्या मराठवाडा बघा तुम्ही, पश्चिम महाराष्ट्र बघा, की जिथनं अधिकारी वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या प पदावर प आलेले आहेत. आज आपल्याला सांगा सांगायला दुःख वाटतं का आज आपले दोन्ही जिल्हे इतके मोठे विस्ताराने असताना फक्त एक मुलगा आपला I P S झाला. अशा परिस्थितीमध्ये आपल्याकडे जोपर्यंत शैक्षणिक विकास होत नाही तोपर्यंत आपण नक्कीच राजकारणाचा विचार दूर ठेवू.
बरोबर आहे. यानंतर आणखीन एक मुद्दा असा आहे की ठाणे जिल्हा पूर्वी हा होता, यानंतर विभाजन झालं, पालघर जिल्हा झाला. या पालघर आणि ठाणे जिल्ह्याबद्दल तुमचं काय विजन आहे?
पालघर आणि ठाणे जिल्ह्यामध्ये सरासर लोकसंख्या ग्रामीण भागामध्ये कमी असल्याने राजकीय पक्ष मग ते कुठलेही राहू दे, निवडणुका आल्या का ग्रामीण भागामध्ये येत आहेत, मोठमोठी आश्वासनं देत आहेत आणि आश्वासनं पाळली जात नाही. अशा परिस्थितीमध्ये आमचं तर विजन आहे का गावोगावी आताही जव्हार, मोखाडा, विक्रमगड, शहापूर अनेक तालुक्यातील लोक आपल्याला भेटायला आले होते, त्यांनाही मी तेच म्हटलं की निवडणुका आल्यानंतर पुढारी येत आहेत, त्यांना सांगायचं बाबा तुम्हाला जनतेच्या हितासाठी निवडून दिलं जातं, आमच्या समस्यासाठी निवडून दिलं जातं आहे. आज गावोगावी पिण्यासाठी पाणी नाहीत, रस्ते नाहीत, विजेचे कनेक्शन नाहीत. अशा परिस्थितीमध्ये मतं मागण्यापेक्षा तुम्ही आमच्या नक्कीच मूळ विकासासाठी तुम्ही का काम करा. आज आदिवासी भागात शैक्षणिक दुरवस्था प्रचंड आहे. आठवीनंतर वीस वीस पंचवीस पंचवीस हजार विद्यार्थ्यांना प्रवेश मिळत नाही आहे. इंग्लिश शाळेची वणवण आहे, शासनाची ध्येयधोरणं चुकीची असतात. मंत्रालयात बसलेला माणूस माणसाला काय कळणार आहे का जव्हारचा विद्यार्थी पाचगणीला ठेवल्यानंतर त्याची काय दुरावस्था होते. अशा परिस्थितीत तिथे एज्युकेशन हब ज्या ऑलरेडी आश्रमशाळा आहेत त्यांना आश्रमशाळामध्येच इंग्रजी शिक्षण दिलं पाहिजे. आणि आदिवासी या एका शब्दापेक्षा सर्व इथले गोरगरीब जनता आहे, त्या गोरगरीब जनतेच्यासाठी शासनाकडून मोफत शिक्षण मिळालं पाहिजे, हे माझं नक्कीच ध्येय धोरण असेल.
पालघर ठाणे जिल्ह्यामध्ये जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचं खूप मोठं नाव आहे, नीलेश सांबरे यांचं खूप मोठं नाव आहे की त्यांनी हजारो शिबिर आयोजित केलेत, रुग्णालयांमध्ये काही अनेक लोकांचे मोफत शस्त्रक्रियाही केली आहे. परंतु एक आपल्या भागामध्ये वाडा भिवंडी मनोर हा महामार्ग आहे सुप्रीम कंपनीचा, त्याबाबत आपली काय भूमिका आहे?
माननीय महाराष्ट्राचे आपले कार्यसम्राट मुख्यमंत्री महोदयांनी आमची जेव्हा पंधरा पाच दोन हजार अठरा रोजी बैठक झाली का पालघर पोट निवडणुकीत पाठिंबा देण्यासाठी, त्यावेळेस माझी पहिली मागणी होती का मनोरवाडा भिवंडी व कामन चिंचोटी मानकोली हे दोन अपूर्ण रस्ते जे आहेत ते रस्ते पहिले पूर्ण करून द्या, तेव्हाच आम्ही आणि आमच्या दोन्ही जिल्ह्यामध्ये शैक्षणिक व आरोग्याची दुरावस्था जी आहे हे याविषयी सुधरवून द्या, तेव्हाच आम्ही आपल्याला पाठिंबा देऊ. त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी आपल्याला ठोस आश्वासन दिलं होतं. मी परवाच फेसबुकला पत्र पण टाकलं की त्यांनी आश्वासन दिलं होतं, तर तर त्या गोष्टीची पूर्तता अद्यापर्यंत व्यवस्थित झालेली दिसत नाही. आणि या रस्त्यामध्ये रोज आपले बांधव मरतायत, धडपडून मरतायत. मी तर जाहीर सांगतोय तुम्हाला का वाडा भिवंडी रस्ते इतकी वाईट रस्ता, खराब रस्ता पूर्ण देशामध्ये कुठलाही महामार्ग नाही. आणि आपली शोकांतिका ही आहे का हा रस्त्यावर टोल आकारले जातात. सत्तेतीलच अनेक लोकप्रतिनिधी आहेत, पण नक्की पाणी मुरतंय कुठे हे समजत नाही का आमच्या भागाचा विकास होऊ नये. एक छोटीशी गोष्ट सांगतोय तुम्हाला, तर संकुचित वाटेल का आज परिस्थिती आहे का एक बाजूला Shahapur, Murbad, Kalyan M M R D मध्ये घेतलं गेलं, बाजूला Palghar, Vasai M M R D मध्ये घेतलं जाते, पण वाडा तालुका हा मुद्दामच जाणून बुजून का कशासाठी त्याला टाळलं हे परमेश्वरालाच माहिती, पण आम्ही सातत्याने मागणी करून एम एम आर डी मध्ये घेण्यात आलं नाही. हे बा वाड्याची परिस्थिती आपण बघतोय. आज कुडूससारख्या ठिकाणी तुम्ही राहताय का पन्नास हजारवरून जास्त लोक इथून स्थलांतरित झाले, हजारो कंपन्या बंद पडल्या, शेतकरी देशोधडीला लागले. पण अशा वेळेस निवडणुकीपेक्षा मला मुख्य हे वाटतंय की इंडस्ट्रीज परत चालू झाली पाहिजे. शेतकऱ्यांसाठी आपल्याकडे नद्या आहेत, नद्यांचीही मागणी केली होती मी. सूर्या, देहरदा, पिंजाळ, वैतरणा व तानसा आणि काळू नदी या सहा नद्यांना जागोजागी बंधारे बांधून त्याचं पाणी शेतकऱ्यांना शेतीसाठी व इंडस्ट्रीसाठी दिलं तर नक्कीच आपल्याकडे शेतकरी राजा पण सुखी होईल. त्याचबरोबर इंडस्ट्री चांगल्या प्रकारे जोमात चालल्याने हजारो लाखो लोकांना रोजगार मिळेल, एवढीच अपेक्षा आपल्याला सरकारकडून होती.
नक्कीच. भविष्यामध्ये मुंबई झाली, नवी मुंबई झाली, यानंतर तिसरी मुंबई म्हणून हा आपला पालघर वाडा जो विभाग आहे हा म्हणून सांगण्यात येतोय. आणि अशा पद्धतीने रस्त्याची जर दुरावस्था असेल तर ते मुंबई तिसरी मुंबई कशी होणार हा सुद्धा जनतेला मोठा प्रश्न आहे. परंतु यानंतर आता दोन हजार एकोणीसचं हे लोकसभा इलेक्शन लागलेलं आहे, तारखाही जाहीर झालेल्या आहेत. यानंतर आता तुमची भूमिका काय असणार? तुम्ही कोणाला सहकार्य करणार, कुठल्या उमेदवाराला आणि पक्षाला मदत करणार?
पहिली गोष्ट, मागच्या निवडणुकीच्या वेळेस आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये मी स्वतःने प्रवेश केलेला आहे आणि खूप आशेने प्रवेश केला होता का बाबा आमच्या जिल्ह्याच्या ज्या समस्या आहेत, आदिवासी बांधव राहू दे, मच्छीमार राहू दे, कुणबी आगरी समाज राहू दे, मुसलमान राहू दे, या समस्यांचं आमच्या सोडवल्या जातील. आता येत्या पंधरा दिवसामध्ये आपल्याला भूमिका स्पष्ट करू आम्ही का आमच्या समस्याबाबत. त्यावेळेस आम्ही लेखी आश्वासन घेतलं होतं, त्याची पत्र आहेत, करस्पॉन्डिंग पत्र आहेत आमची, का आमच्या जिल्ह्यासाठी मेडिकल कॉलेज झालं पाहिजे. तेही पालघर जसं चुकीचं ठिकाण जिल्ह्याचं झालं तसं न होता वाडा किंवा विक्रमगड किंवा जव्हार या परिसरात मेडिकल कॉलेज झालं पाहिजे, याच परिसरात कृषी विज्ञान केंद्र झालं पाहिजे, का शेतकरी राजाची मागणी झाली पाहिजे. त्याचबरोबर एम एम आर डीमध्ये वाडा तालुका घेतल्यास उद्या भविष्यात आपल्याकडे मोनोरेल येईल, मेट्रो येईल, याच्याने आपण मुंबईच्या जवळ जाऊ. नद्यांना पाणी अडवल्यानंतर आपण शेतकरी राजाला भाजीपाला, दूध संकलित करून आपण मुंबई, वसई, विरार, मीरा भाईंदर, भिवंडी, ठाणा या शहरामध्ये दूध दूध पुरवठा करू, जेणेकरून शेतकऱ्याचा इथला दैनंदिन जो इन्कम सोर्स आहे तो वाढला पाहिजे. ही आमची भूमिका ठाम आहे. शासनाकडून नक्कीच हे प्रश्न या निवडणुकीच्या आधी सोडवले जातील अशी आशा आहे आणि ते सोडवले तरच आम्ही त्यांच्याबरोबर राहू एवढं नक्कीच. कारण आम्ही वैयक्तिक कुठलीही गोष्ट मागितलेली नाही किंवा आम्हाला वैयक्तिक कुठली गोष्टीची गरज नाही आहे. फक्त समाजाला मी एकटा मोठा होऊन चालणार नाही, तर समाजच आपला पूर्ण मोठा झाला पाहिजे. आज कोल्हापूरवरून दूध येते, संगमनेरवरून दूध येते, अरे अमूलचं दूध अहमदाबादवरनं येते आणि अशा परिस्थितीत आम्ही साठ सत्तर सत्तर किलोमीटर असताना आमच्या शेतकरी राजाकडे निव्वळ पाणी नाही, चाराला गवत नाही म्हणून दूध देऊ शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये ही सर्व कामे आम्ही येत्या पंधरा दिवसामध्ये मार्गी लागतील अशी आशा व्यक्त करतोय.
या ठिकाणी पालघर न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून ही जी आता आपण चर्चा आयोजित केली, या चर्चेमध्ये जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक व जनसामान्याचे सामाजिक कार्यकर्ते आणि त्यांना नेते म्हटले तरी चालेल असे निलेशजी सांबरे साहेबांशी आपण खूप चांगल्या पद्धतीने चर्चा केली आणि या चर्चेनंतर लोकांमध्ये साहजिकच आहे की या चर्चेत काहीतरी घेण्यासारखं मिळालंय आणि याचा परिणाम नक्कीच मतदारांवर होणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद.